दीपेश महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील एका मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगा. काही वर्षांपूर्वी नोकरीनिमित्त तो मुंबईतील त्यांच्या काकांच्या घरी राहण्यास आला होता. पुढे त्यांच्याच ओळखीने त्याला एका कंपनीत नोकरीसुद्धा मिळाली. दीपेश तसा खूप मेहनती व समजूतदार मुलगा होता. त्याला आपल्या परिस्थितीची जाण होती. काही वर्ष खूप कष्ट केल्यावर पुढे स्वखर्चाने त्याने दीप्ती नावाच्या मुलीशी लग्न केलं. लग्नानंतर मात्र काकांच्याच घरात राहणे त्याच्या मनाला पटत नव्हते. स्वतःचे नाही परंतु किमान भाड्याने घर मिळावे यासाठी तो खूप प्रयत्न करत होता. त्याने त्याच्या मित्रांना तसेच ऑफिसमधील कलिग्जना याबद्दल सांगून ठेवले होते. काही दिवस असेच गेले आणि एके दिवशी वृत्तमानपत्र वाचताना त्याला एक जाहिरात दिसली. वन रूम किचन भाड्याने देणे आहे असे त्या जाहिरातीत नमूद करण्यात आले होते. त्यावर त्याने काकांशी आणि दीप्तीशी चर्चा केली. त्या दोघांचीही मते विचारात घेऊन त्याने जाहिरातीतील त्या क्रमांकावर संपर्क केला व घरमालकाशी बोलणे केले. पुढे काही दिवसांतच त्या तिघांनी प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन त्या रूमची पाहणी केली. त्या चार मजल्याच्या इमारतीत पहिल्या मजल्यावरती खोली होती. प्रत्येक मजल्यावर चार खोल्या होत्या व तळमजल्यावर दुकाने होती. इमारतीच्या आसपास तशी बरीच मोकळी जागा देखील होती. एकूणच पाहता नाव ठेवण्यासारखे तसे काही दिसत नव्हते. दीपेश व दीप्ती दोघांनाही ती रूम पसंतीस पडली. तसेच रूमचे भाडेही त्यांच्या बजेटमध्ये बसत असल्याने त्यांनी डील फायनल केली. पुढच्या महिन्यापासून ते तिथे राहायला आले. कशीही का असेनात, पण त्यांच्या इवलाशा संसाराची आता नव्याने सुरुवात होणार होती. त्यामुळे दोघेही खूपच खुश होते. दिवसा दोघेही ऑफिसला जात असल्याने ऑफिसमधून घरी आल्यानंतरच त्यांना एकमेकांसाठी वेळ देता येत असे. त्यांच्या सोसायटीतील बहुतांश कुटुंब मराठीच असल्याने प्रत्येक सण उत्सव तिथे अगदी जल्लोषात साजरे होत असत. सोसायटीतर्फे अनेक लहान मोठे सामाजिक उपक्रमही त्यांच्या इथे राबवण्यात येत असत. त्यामुळे दीपेश व दीप्तीस त्या सर्वांमध्ये रुळण्यास जास्त काही वेळ लागला नाही. काही दिवसांनी सोसायटीमधील सचिन नावाच्या व्यक्तीशी दीपेशची छान मैत्री जमली.
सारख्याच वयाचे असल्याने ते दोघे एकमेकांना बऱ्याच गोष्टी शेअर करत. सचिनची पत्नी सरिता सुद्धा अगदी मनमिळाऊ होती. सोसायटीत पार पडणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमात ती अगदी हिरारीने सहभाग घेत असे. तसेच सामाजिक उपक्रमातही ती नेहमीच पुढे असायची. तिथे राहणाऱ्या प्रत्येक कुटुंबाला तिने आपलंसं केलं होतं, त्यामुळे सर्वांचीच ती लाडकी होती. सचिन व दीपेश यांच्यातील घनिष्ठ मैत्रीमुळे त्यांचे परिवारही एकत्र आले. एकमेकांच्या घरी येणे जाणे वाढू लागले. एकत्रितपणे फॅमिली ट्रिप्स होऊ लागल्या. एकूणच सर्वजण अगदी एकाच कुटुंबाप्रमाणे राहत होते. परंतु नियतीच्या मनात काहीतरी वेगळेच होते. त्यांचा हा आनंद फार काळ टिकला नाही. एके दिवशी दीपेश ऑफिसमध्ये असताना त्याच्या सोसायटीमधल्या एका व्यक्तीचा त्याला फोन आला व त्यांचे बोलणे ऐकून त्याला धक्काच बसला. त्याला त्याच्या कानांवर विश्वासच बसत नव्हता, कारण बातमीच तशी होती. सचिनच्या पत्नीने म्हणजे सरिताने राहत्या घरात स्वतःला पेटवून घेत आत्महत्या केली होती. तिच्या आत्महत्येचे नेमके कारण कळू शकले नाही. दीपेशच्या मनात असंख्य प्रश्नांचे वादळ घोंगावू लागले, कारण सर्वच अगदी अनपेक्षितरित्या घडले होते. त्यांच्या बॉसला सांगून तडकच तो ऑफिसमधून निघाला. इमारतीत पोहोचताच त्याला लोकांच्या रडण्याचे आवाज येऊ लागले. घरी येऊन त्याने बॅग ठेवली व थेट तो सचिनच्या घरी गेला. दीप्तीलाही कॉल करून त्याने बोलावून घेतले होते. दारात जमा झालेल्या माणसांच्या गर्दीतून वाट काढत तो पुढे आला. काळीज पिळवटून टाकेल असे समोरील दृश्य होते. पांढऱ्या कपड्याने संपूर्ण झाकलेला सरिताचा मृतदेह, त्याभोवती बसून रडत असलेली असंख्य लोक, भिंतीला डोकं टेकून बसलेला सचिन व त्याला सावरत असलेले त्याचे आई वडील. दीपेशला समोर पाहताच तो धावतच त्याच्या जवळ आला व त्याला बिलगून रडू लागला. आपल्या जिवलग मित्राची झालेली ही अवस्था पाहून त्यालाही अश्रू अनावर झाले. इतक्या हसत्या खेळत्या व्यक्तीचे असे अचानक निघून जाणे त्या सर्वांनाच अगदी चटका लावून जाणारे होते. तिने आत्महत्येपूर्वी असा कोणताच पुरावा ठेवला नव्हता की ज्याने तिच्या आत्महत्येचे कारण समजेल. सर्व काही अगदी अनाकलनीय होतं. त्या घटनेनंतर काही दिवस असेच निघून गेले. दीप्तीच्या वडिलांची तब्येत बरी नसल्याने ती माहेरी गेली होती. त्यामुळे दीपेश घरी एकटाच होता. ऑफिसमध्येही काम थोडे जास्त असल्याने त्याला घरी जाण्याचाच उशीर होणार होता आणि तसेही आज घरी लवकर जाण्याची त्याला मुळीच घाई नव्हती, कारण त्याची लाडकी पत्नी आज घरी नव्हती. ऑफिसमधील सर्व कामे उरकून निघेपर्यंत साडेनऊ वाजून गेले. घरी येताना त्याने एका हॉटेलमध्ये जेवण केले. त्यामुळे पोहोचेपर्यंत त्याला जवळजवळ साडेदहा वाजले. घरी येऊन फ्रेश झाल्यानंतर थोडा वेळ टाइमपास म्हणून तो टीव्हीवर कॉमेडी सिरियल्स पाहू लागला. काही वेळ जातो न जातो तोच कोणीतरी दार वाजवत असल्याचं त्याला जाणवलं.
दार उघडून पाहिले असता सचिनच्या शेजारी राहणारे दामू काका आले होते. दीपेशने त्यांना इतक्या रात्री येण्याचे कारण विचारले. ते म्हणाले, सरिताने तुला ताबडतोब तिच्या घरी बोलावलं आहे, खूप महत्वाचे काम आहे. त्यांचा हा निरोप ऐकताच दीपेश पूर्णपणे गोंधळून गेला. तो दामू काकांना काही विचारणार इतक्यात ते काहीही न बोलता तेथून निघून गेले आणि काही क्षणात दिसेनासे झाले. हे सर्व काय चाललं आहे त्याला काहीच कळत नव्हतं. परंतु शेवटी न राहून तो सरिताच्या घरी जाण्यास निघाला. संपूर्ण इमारतीत भयान शांतता पसरली होती. काही वेळातच तो सरिताच्या घराजवळ येऊन पोहोचला. रूमचा दरवाजा किंचित उघडा होता. त्याने बाहेरून दारावर नॉक करतच त्या दोघांना हाक दिली, परंतु बराच वेळ झाला तरी आतून काहीच प्रतिसाद आला नाही. खूप वेळ वाट पाहून सरते शेवटी दरवाजा ढकलून तो आत गेला. संपूर्ण खोलीत मिट्ट अंधार पसरला होता. भिंतीच्या एका कोपऱ्यात तेवत असलेल्या मेणबत्तीचा एकमेव प्रकाश त्या अंधाराशी लढण्याची केविलवाणी धडपड करत होता. खोलीतील वातावरण अगदी भकास वाटत होतं. उन्हाळ्याचे दिवस असूनही वातावरणात एक विचित्र असा गारवा जाणवत होता. काही वेळाने किचनमधून एक व्यक्ती धावतच बाहेर आली. तिला पाहून दीपेशला त्याच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता, कारण ती व्यक्ती म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून सरिताच होती. वहिनी, तुम्ही? आश्चर्यचकित होऊन दीपेशने विचारलं. भाऊजी, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, परंतु माझ्याकडे वेळ खूपच कमी आहे. दीपेशचे बोलणे अर्धवट तोडतच सरिता त्याला म्हणाली. बोलताना तिच्या चेहऱ्यावरील भीती त्याला स्पष्टपणे दिसत होती, परंतु ती पुढे काही सांगणार इतक्यात किचनमधून सचिनने तिला हाक दिली. भाऊजी, मी पाच मिनिटातच येते, तुम्ही कुठे जाऊ नका, असे दीपेशला सांगून घाईघाईतच ती किचनमध्ये गेली. दीपेशला त्याच्यासोबत काय घडतंय काहीच कळत नव्हतं. सर्व काही अगदी स्वप्नवत असल्यासारखेच भासत होते. त्याच्या मनात असंख्य प्रश्नांचे वादळ घोंगावत होते. सरिताच्या सांगण्याप्रमाणे तो तिथेच हॉलमध्ये बसून राहिला, परंतु बराच वेळ झाला तरीही ती बाहेर आली नाही. काही वेळाने किचनमधून धूर येताना त्याला दिसला, तसे किंचाळण्याचे आवाज येऊ लागले. नेमकं काय घडतंय ते पाहण्यासाठी दीपेश धावतच किचनमध्ये गेला आणि समोरील दृश्य पाहून त्याची दातखिळच बसली. भीतीने हातापायांना कंप सुटला. समोर सरिताचे संपूर्ण शरीर आगीच्या प्रचंड ज्वाळांनी अक्षरशः भाजून निघत होतं. त्यामुळे होणाऱ्या मरणयातनांनी ती जोरजोरात किंचाळत होती. विस्फारलेल्या डोळ्यांनी समोरील ते सर्व भयानक दृश्य तो पाहत होता. इतक्यात अचानक सरिताचा तो पेटता देह त्याच्या दिशेने येऊ लागला आणि दचकन तो जागा झाला.
स्वप्न, एक भयान स्वप्न होतं ते. त्याचं संपूर्ण शरीर घामाने अगदी ओलचिंब झालं. काळीज भीतीने जोरजोरात धडधडत होतं. समोर पाहिले तर टीव्ही तसाच चालू होता. टीव्ही बंद करतच त्याने घड्याळात पाहिले तर मध्यरात्रीचे अडीच वाजून गेले होते. बेडवर बसून तो त्या भयान स्वप्नाचा विचार करू लागला. किती विचित्र होते ते स्वप्न. सरिता वहिनीला नेमकं काय सांगायचं असेल? असो, शेवटी स्वप्नच ते, एवढा काय विचार करायचा त्याचा, असं स्वतःशी म्हणत तो झोपायला जाणार. तोच दारावर कोणीतरी थापा मारत असल्याचे त्याला ऐकू आले. इतक्या रात्री दरवाजा उघडणे सुद्धा त्याला बरोबर वाटत नव्हते, म्हणून त्याने डोअर लेन्समधून बाहेर पाहिले, परंतु बाहेर कोणीही दिसत नव्हतं. त्याच्या शेजारी राहत असलेल्या काकांना दारू पिऊन रात्री उशिरा येण्याची सवय होती, त्यामुळे कदाचित त्यांनीच दरवाजा वाजवला असावा असा त्याचा समज झाला. झोपमोड झाल्याने चिडचिड करत तो त्याच्या बेडपाशी आला. तितक्यात पुन्हा त्याला दारावर थापा मारण्याचा आवाज येऊ लागला आणि त्याचसोबत या हाका, वाचवा मला, वाचवा मला, माझा जीव धोक्यात आहे, खूप त्रास होतोय मला, प्लीज वाचवा, प्लीज वाचवा. बाहेरून येणाऱ्या हाका ऐकताच दीपेशच्या काळजात धस्स झाले. सरकन अंगावर काटा उभा राहिला. भीतीने हातपाय सुन्न पडले. शरीरातील उरला सुरला त्राणही संपला. तो आवाज दुसऱ्या तिसऱ्या कोणाचा नसून सरिता वहिनीचा होता. तिच्या आवाजातील ती आर्तता ऐकून त्याला खूप वाईट वाटत होतं, परंतु दरवाजा उघडण्याची हिंमत आता त्याच्यात नव्हती. काही वेळाने तो आवाज थांबला. एकाच रात्रीत घडलेल्या या दोन घटना त्याला बरंच काही सांगून गेल्या होत्या. सरिताने खरंच आत्महत्या केली होती का? इतक्या हसत्या खेळत्या कुटुंबामागे कोणतं असं गूढ रहस्य दडलंय? सरिता वहिनीला नेमकं काय सांगायचं होतं? असे अनेक प्रश्न अनुत्तरितच होते. परंतु त्या रात्रीने त्याला या सर्व रहस्यांचा उलगडा करण्यास भाग पाडले होते. दुसऱ्या दिवशी अजून एक विचित्र बातमी कानावर आली. काल संध्याकाळी गावी जात असताना दामू काकांचे एका विचित्र अपघातात निधन झाले होते. होय, तेच दामू काका जे सरिताचा निरोप घेऊन काल रात्री त्याच्या स्वप्नात आले होते.